Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे मोटरसायकल रॅलीचे आयोजन जळगावातील काव्यरत्नावली चौक येथून करण्यात आले होते. यावेळी पारंपरिक वेशभूषा परिधान करत छत्रपती शिवाजी महाराज की जयचा जयघोष करत महिलांनी या मोटरसायकल रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौकामधून ही रॅली काढण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. या संदर्भात सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. सांगणार, आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं महिलांच्या सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे, काय सांगा?
छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचं यंदाचं हे चोवीस वर्ष आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं हे तीनशे पन्नासवं वर्ष आहे. त्यानिमित्ताने जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. आपण ते गेल्या अकरा तारखेपासून बघतच आहात. त्यामध्ये आज विशेषतः जळगाव शहराचं लक्ष वेधून घेतील इतक्या प्रमाणामध्ये आज जळगाव शहरातल्या सर्व महिला एकत्रित येऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना म्हणून या ठिकाणी दुचाकी रॅली पूर्ण शहरभरातनं काढलेली आहे. त्या शहरभरातनं रॅली काढत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा, माँसाहेब जिजाऊंच्या नावाचा, छत्रपती संभाजी राजांचा व शाहू फुले आंबेडकर या सर्व महामानवांच्या नावाचा गजर करत त्यांच्या नावाच्या घोषणा देत, जेणेकरून जळगाव शहरवासियांना या सर्व महापुरुषांबद्दल त्या आणि त्यांचा इतिहास हा माहिती व्हावा ह्या हेतूने जळगाव शहरामध्ये जनजागृ जनजागृतीपर हे रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर शिवप्रतिज्ञा घेऊन घेऊन.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.